अशा पद्धतीने आज आपण बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील सर्व उपासक महू येथील या ठिकाणी हे स्मारक बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हीच ती आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी महू. बाबा बाई, तू कुठं आली? महूला. अरे वा वा, छान. अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी महू येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मभूमीस्थळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत.
हा, खाली पा.
खाली खाली बाबा, खाली पडसाल.
खाली पाहा होत. खाली पा, खाली पाहा हो ना. तुम्हीच पाहा म्हणतो तुम्ही तुम्हाला. माणूस चालतं इकडे वर पाहतो, खाली टाकत. ही जन्मभूमी.
आता आपण आलेलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळी. गेल्या सतरा अठरा दिवसापासून बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी भेट देण्यासाठी आपण आपण
नाही तर मग पेट्रोल पंपावर एखाद्या.
अरे वा वा वा, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, जय हो जय हो. हं? मी म्हणलं इथं आहे का नाही, कुठे गेले माहीत नाही. अच्छा अच्छा, बापरे, पण त्याचा फोटो भारी बनवला तुम्ही.
ना बाय, आता बसवा यायला तिकडे लगेच राऊंड मारून.
हे बघा, आपण आलेलो आहोत
इकडे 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 बसा इकडे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळी. हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा
लेडीज जास्त आहे, लेडीज जास्त.
अस्थि कलश आहे.
नाही, तुम्ही तिकडून या.
जेंट्स.
हे बघा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमी आपण दाखव दाखवलेलं आहे. बाळ भीमराव या ठिकाणी दाखवलेला आहे. रामजी सुभेदार आणि भीमाबाई ह्या ठिकाणी दिसतात. तर आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद येथून गेल्या सोळा सतरा अठरा दिवसापासून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील सर्व उपासक आपण या ठिकाणी महू येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या स्मारकाला भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपण बघत आहात या ठिकाणी हे जे आहे ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्थिकलश आहे, अस्थिस्तूप आहे. वरचं जे भांडं आहे ते चांदीचं भांडं आहे आणि त्या चांदीमध्ये बाबासाहेबांच्या अस्थी आहेत. हा, हे वरचं जे भांडं दिसते ना, आहे ना, तो कलश आहे, चांदीचा कलश आहे, चांदीचा कलश. आणि त्या चांदीच्या कलशामध्ये बाबासाहेबांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. लक्षामध्ये हे भंते भदंत धम्मदीपजी थेरो, लक्षामध्ये विपश्यनाचार्य आणि सध्या या महूचे हे अध्यक्ष आहेत. याच्या अगोदर आमचे जे गुरुजी आहेत आम्हाला दीक्षा देणारे भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर हे या महूचे अध्यक्ष होते आणि मागच्या वर्षावासाच्या काळामध्ये त्यांचं दुःखद निधन झालं. ती सर्व जबाबदारी भंतेजींनी, आमचे गुरुबंधू आहेत, भंतेजी आहेत, लक्षामध्ये भदंत धम्मदीप. तुम्हाला उद्या विचारलं महूचे अध्यक्ष कोण आहेत तर तुम्हाला नाव सांगता आलं पाहिजे. काय नाव आहे? तर हे आज अनिश्चित मागच्या दोन तीन टूरला इथं भंतेजी आम्हाला भेटलेच नाही, कारण या महूचा आणि बाकी महाराष्ट्राच्या आमच्या गुरुजी आहे त्यांची संस्था आहे यवतमाळमध्ये, त्या संस्थेचा आणि महूचा कारभार भंतेजी बघतात. कधी महाराष्ट्रामध्ये तर कधी महूमध्ये, कधी महाराष्ट्रामध्ये तर कधी महूमध्ये असतात ते. आज मला पण अपेक्षा नव्हती की भंतेजी इथं भेटतील म्हणून, पण योगायोगानं बघा तुमचे सर्व पुण्यकर्म आहेत. बघा जिथं जा तिथं तुमचं पुण्यकर्मच आहे की नाही. तर हां, तर भंतेजी या ठिकाणी तुम्हाला लाभलेले आहेत. आपण या ठिकाणी सुरुवातीला पंचशील घेऊया. पंचशील झाल्यानंतर आपल्या धम्मसहलीचा समारोप करूया, लक्षामध्ये. आणि धम्मसहलीचा समारोप झाल्यानंतर मग तुम्हाला इथून पूर्ण सुटका दिल्या जाईल. बोला, हात जोडा, बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. बुलौकास वन्दामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते.
यमहं वदामि तं वदेत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
Tatiyampi සංඝං සරණං ගච්ඡාමි. Tatiyampi බුද්ධං සරණං ගච්ඡාමි. Tatiyampi ධම්මං සරණං ගච්ඡාමි. Tatiyampi සංඝං සරණං ගච්ඡාමි. තිසරණගමනං සම්පුන්නං. පාණාතිපාතා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. අදින්නාදානා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. කාමේසු මිච්ඡාචාරා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. මුසාවාදා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. සුරාමේරය මජ්ජපමාදට්ඨානා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. තිසරණේන සද්ධින් පංචශීලං ධම්මං සාදුකං සුරක්ෂිතං කତ୍වා අප්පමාදේන සීල සම්පාදේත. සාදු සාදු සාදු. බුද්ධං නමාමි, ධම්මං නමාමි, සංඝං නමාමි. पाच मिनिटात सांगतो.